प्रमाणे.
अध्यक्ष महोदय, या असणाऱ्या प्रश्नाच्या उत्तराच्या संदर्भात माझी आपल्याकडं सभागृहाची आणि मंत्री महोदयांच्याकडनं अशा पद्धतीची मागणी आहे की एकंदरीत हे बांधकाम कामगार मंडळ जे आहे ते बांधकाम कामगार मंडळाची स्थापना आणि या माध्यमातून जवळजवळ 55 लाख आपल्या असणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी झालेली आहे. पण ह्या नोंदणीच्या माध्यमातून ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत आणि त्याचबरोबर घरकुलाची जी अटल घरकुलची जी योजना आहे की त्या योजनेवरती 8 कोटी 67 लाख रुपये ग्रामीणला आणि 8 कोटी 82 लाख रुपये शहराला ही दिलेली आहे. ती योजना जर आपण मोठ्या पद्धतीनं ह्या पुढच्या काळामध्ये जर राबवण्यामध्ये यशस्वी झालो तर खूप मोठ्या पद्धतीनं बांधकाम कामगारांच्या रूपानं सुद्धा आपल्याला घरकुलाच्या माध्यमातून एक आश्वासक अशा पद्धतीचं त्यांचं जे छत्र आहे ते छत्र देण्याची व्यवस्था होईल. आणि त्याचबरोबर राईट टू सर्व्हिस या अनुषंगानं माझी आपल्याला आपल्यामार्फत विनंती आहे की ह्या बांधकाम कामगारांच्या ज्या वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत त्यामध्ये सामाजिक सुरक्षेचे ज्या ज्या अंतर्भूत योजना आहेत त्यामध्ये शिष्यवृत्ती असेल, त्यांच्या मृत्यूनंतर त्यांना मिळणारा जो निधी असेल, त्यांच्या अपघाती मृत्यूनंतर मिळणारा निधी असेल, त्यांच्या अपघाताचा असणारा खर्च असेल किंवा त्यांच्या असणाऱ्या बांधकाम कामगाराच्या असणारा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या विधवा पत्नीला मिळणारं जे सानुग्रह अनुदान असेल, हे एका कालबद्ध अशा पद्धतीनं एक महिन्याच्या आत त्यांच्या अकाउंटवरती वर्ग करण्याच्या संदर्भातलं प्रयोजन आपण करणं गरजेचं आहे.
प्रश्न घ्या, प्रश्न.
आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिल्ली आणि गुजरात हे दोन्ही राज्यांनी आपल्या बांधकाम कामगारांच्या स्वयंघोषणापत्रावरती त्यांना नोंदणीच्या संदर्भातला तो पुरावा ग्राह्य धरलेला आहे. त्या पद्धतीनं महाराष्ट्र सरकारनं सुद्धा तशा पद्धतीचं पाऊल जर टाकलं तर त्या माध्यमातून बांधकाम कामगारांना खूप मोठी मदत होईल. आणि या असणाऱ्या 90 दिवसाचा जो कार्यकाल आहे, ह्या 90 दिवसाच्या कार्यकालाला ग्रामपंचायतीचा अधिकारी अथवा शहरातला असणारा बांधकाम अधिकारी हे त्याला पंजीकृत करतात, त्याच्याऐवजी स्वयंघोषणापत्र आपण मान्य करणार का, हे माझे या निमित्तानं आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना प्रश्न आहे आणि त्याच्या संदर्भातलं साधक बाधक उत्तर त्यांनी द्यावं.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्य इमारत व बांधकाम इतर बांधकाम मंडळ जे आहे या माध्यमातून जे सन्मान्य सदस्यांनी आता प्रश्न विचारलाय या बाबतीत जी घरकुल योजना आहे या घरकुल योजनेचं जे काम असते, जे रचना आहे ती म्हाडा आणि RDD सोबत आपण ते घरकुल वर्कआउट करत असतो. आणि जी सन्मान्य सदस्यांची अपेक्षा आहे की ते गतिमान पद्धतीनं ते घरकुलं वाटप झाले पाहिजे, सर्व कामगारांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे, तर निश्चित या प्रक्रियेमध्ये अजून काही बदल करून ही घरकुलांचा लाभ या कामगारांना देता येईल यासाठी निश्चित सर्व सदस्यांच्या सूचना घेऊन यात काही बदल करता येईल का या दृष्टीने आम्ही तात्काळ कार्यवाही करू. सोबतच सन्मान्य सदस्यांनी जो दुसरा प्रश्न विचारलाय की आपल्या त्याच्या घोषणापत्राबद्दल, स्वयं घोषणापत्राबद्दल, तर त्यामध्ये आपल्याला मला सांगताना हे होईल की बऱ्याच प्रमाणात आपण पाहतोय की योजनांमध्ये डुप्लिकेशन समोर येते आहे आणि हे डुप्लिकेशन समोर येत असल्यामुळे आपल्याला कुठेतरी याची बायोमेट्रिक करून जो खरा कामगार आहे त्याला हा लाभ मिळाला पाहिजे या दृष्टीने आपण त्याचे कागदपत्र तपासत असतो.
ठीक.
आणि यामध्ये कॉन्ट्रॅक्टरचं जे 90 दिवसांचं सर्टिफिकेट आहे हे आपण मागतो, सोबतच ग्रामसेवक किंवा नगरपालिकेच्या सक्षम अधिकाऱ्याचं पत्र मागत असतो. पण यामध्ये सुद्धा स्वयं घोषणापत्र घेऊन त्यामध्ये ग्रामपंचायतला ही यादी जाहीर करता येईल का, याच्यासमोर ठेवता येईल का ग्रामसभेसमोर आणि व्हेरीफाय करून देता येईल का, या दृष्टीने आम्ही विचार करतोय आणि त्यावरही आम्ही कार्यवाही करू. आणि तिसरा प्रश्न जो सन्मान्य सदस्यांनी विचारला होता की सेवा शर्तीच्या अधीन ज्या सामाजिक सुरक्षेचे लाभ हे आपल्या कामगारांना देण्यासाठी आपण काय पावलं उचलणार आहात, तर निश्चित जे सामाजिक सुरक्षेचे लाभ आहेत ज्यामध्ये मृत्यूनंतर मिळणारा लाभ असेल, अपघातानंतर मिळणारा लाभ असेल किंवा इतर जे लाभ आहेत त्या दोन्ही तिन्ही लाभांच्या बाबतीमध्ये आम्ही निश्चित निर्णय करू आणि एका महिन्याच्या आत हे लाभ त्या कामगारांना त्यांच्या कुटुंबियांना मिळाले पाहिजे या दृष्टीने आम्ही आदेशित करू.
अध्यक्ष महोदय, बांधकाम कामगार ही योजना महाराष्ट्र शासनाची सगळ्यात चांगली योजना आहे, परंतु अध्यक्ष महोदय याला दलालाचा विळखा खूप मोठ्या प्रमाणात आहे. थेट कामगार एखादा जर ऑफिसमध्ये गेला तर त्याला कुठलाही लाभ मिळत नाही. माझी मंत्री महोदयांना एवढीच स्पेसिफिक विनंती आहे की हे कामगारांचं ऑफिस हे दलालामुक्त करण्यासाठी शासनाकडे काही कारवाई आहे का? आणि दुसरा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की मागे धाराशिव जिल्ह्यामध्ये मध्यान्ह भोजन योजनेत भ्रष्टाचार झाला होता, तसा जिल्हाधिकाऱ्यांनी अहवाल दिला होता, परंतु त्यावर अद्यापर्यंत कसलीही कारवाई झाली नाही. ही कारवाई कधीपर्यंत होणार हे सांगावं.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारलाय तर आता आपण जे सेतू केंद्र प्रत्येक तालुक्यामध्ये उभारले होते या सेतू केंद्रांवर आता फक्त आपण त्यांच्या कागदपत्रांचं व्हेरिफिकेशन एवढाच एक काम तिथे ठेवलं आहे आणि जे लाभ आहे ते सर्व सेवा आपण ऑनलाईन करून हे पोर्टल आपण ओपन केलं आहे आणि सर्व लोक याचे लाभ त्यांचं रजिस्ट्रेशन ऑनलाईन करतील आणि त्यांचे लाभ सुद्धा त्याप्रमाणे त्यांना मिळणार आहेत. आणि सोबतच आपण जे मध्यान्ह भोजनाचा विषय आपण मांडला तर मध्यान्ह भोजन ज्या काळामध्ये सुरू झालं होतं त्यानंतर ते बंद करण्यात आलं, त्यावर एक समिती नेमण्यात आली होती, त्या समितीच्या एक बैठक झाली आहे आणि त्यानंतर आता दुसरी बैठक होणार आहे. निश्चित त्यामध्ये नाही बंदच आहे, त्यामध्ये त्याचा निर्णय आल्यावर त्याच्यावर आपण कारवाई करू, समितीचा हे आल्यावर अहवाल आल्यावर त्यावर कारवाई करू आणि मध्यान्ह भोजनाबद्दल आपल्या समोर इतर काही पर्याय आहेत का आपण त्याचा विचार करतोय.
भातखळकरजी बोला.
अध्यक्ष महोदय,
सरकारने आणि मंत्री महोदयांनी अत्यंत सकारात्मक आणि खूप मोठं उत्तर या अत्यंत महत्वाच्या प्रश्नावर दिलेलं आहे. माझे तीनच स्पेसिफिक प्रश्न मी विचारतोय. उत्तरामध्ये असं म्हटलंय की बांधकामाच्या ठिकाणी पाळणाघर उभारण्याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. त्याचबरोबर नाका कामगार याला म्हटलं जातं, त्या नाका कामगारांकरता शेड ती बाब सुद्धा विचाराधीन आहे आणि त्याचबरोबर मध्यान्ह भोजन योजना सुद्धा विचाराधीन आहे. ते योग्य केलं की ती बंद त्या ठिकाणी केली, कारण त्यात पूर्वी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला होता. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, या तिन्ही योजना किती कालावधीमध्ये तुम्ही चालू करणार याचं उत्तर द्यावं.
मध्यान्ह भोजनाबद्दल आपण जे म्हटलं अध्यक्ष महोदय, तर मध्यान्ह भोजनामध्ये सर्व स्तराहून बरेच ऑब्जेक्शन आलेले आहेत. त्यामुळे मध्यान्ह भोजनाबद्दल शासन विचार करते आहे की त्याला काही पर्याय देता येईल का, आणि त्यामुळे त्याचा अजून आम्ही लगेच सुरू करू हे आम्ही लगेच सुरू करू शकत नाही. दुसरा आपण म्हटलं की नाका शेड, तर नाका शेड जे आहे ते नाका शेड बऱ्याच ठिकाणी जी मागणी होती त्या माध्यमातून त्या नाका शेडचं टेंडर झालेलं आहे आणि त्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याचं टेंडर झालं आहे, वर्क ऑर्डर झाल्यानंतर ते नाका शेड उभारण्यात येतील. आणि तिसरा प्रश्न आपण म्हटला आहे की पाळणाघर, तर सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, महाराष्ट्र सरकार असेल, पाळणाघराबद्दल अशा म्हणजे प्रावधान त्यामध्ये केलेलं आहे. पण पाळणाघराबद्दल हे स्पेसिफिक डिफाईन करण्यासाठी यंत्रणा लागणार आहे की कोणत्या साईटवर तिथे पाळणाघर आवश्यक आहे, आणि त्या दृष्टीने सुद्धा आम्ही एक यंत्रणा लावतोय की जिथे आवश्यकता असेल तिथे पाळणाघर झालं पाहिजे. त्या दृष्टीने एकदा ती यंत्रणा तयार होताबरोबर आम्ही त्याच्यावर सुद्धा कार्यवाही करणार आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, ही खरी योजना सन्मान्य हसन मुश्रीफ साहेब यांनी सुरू केली आणि त्यावेळेला ती फक्त मोठ्या शहरांकरता, कॉर्पोरेशन जे आज ठिकाणी आहेत त्या शहराकरता लागू होती आणि म्हणून ही योजना फक्त परप्रांतीयांच्या फायद्याची अशी ओरड होती. त्याच्यानंतर त्या खात्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी मला मिळाली आणि ही योजना आपण ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायतीपर्यंत नेऊन पोहोचवली. आता त्या योजनेला पैसे उपलब्ध होण्याचं उत्तम अशा प्रकारचं साधन आहे, ते म्हणजे जो आपल्याकडे नगरपालिका महानगरपालिकेमधून जे बांधकाम होतं त्याच्यामध्ये 1% उपकर घेण्याची त्यावेळेला सोय होती आणि ऑटोमॅटिक पैसे गोळा करण्याची याच्यामध्ये सोय होती. आता वेगवेगळ्या योजना त्याच्यामध्ये चुका ह्या होतच असतात, त्याच्यावर मी काही जास्त भाष्य करत नाही. मध्यान्ह भोजन तुम्ही बंदच करा असा माझा आग्रह राहील. भांडी कुंडी देण्याच्या ऐवजी नवीन काय देता येईल काय ते बघा. पण आता ह्या मंडळाकडं नक्की पैसे किती शिल्लक आहेत? कारण सगळ्यात श्रीमंत मंडळ म्हणून त्या काळामध्ये होतं. संभाजीराव निलंगे पाटलांच्याकडे ते खातं होतं. मी कामगारांच्या दृष्टीने त्यांच्याकडे कॉन्टॅक्टमध्ये होतो. तेव्हा माझा एकच पॉइंटेड प्रश्न आहे की ह्या योजनेमध्ये आज पैसे किती शिल्लक आहेत आणि ह्या योजना ग्रामीण भागामध्ये अधिक पोहोचण्याकरता आमच्या सूचना काही घ्याल का?
मंत्री महोदय.
या अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला आहे तो खरोखर हा जो उपकर जमा होत असतो हा उपकर मंडळाकडे जमा होतोय आणि स्पेसिफिक आकडा एक मिनिटात देतोय मी, पण याच्या माध्यमातून आपण जे सांगितलं की भांडी कुंडी आणि इतर जे साहित्य आपण देतो त्यामध्ये चेंजेस झाले पाहिजे, तर निश्चित आम्ही त्याच्यामध्ये विचार करतोय आणि खऱ्या अर्थानं कामगारांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या त्याप्रमाणे त्यांना काही आपले सुद्धा सूचना आम्ही घेणार आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण ते बदल करणार आहे.
कोण बोललं? कोणी दिलं ते घोषणा थोडी करू शकतो, स्क्रीनिंग आहे म्हणून. पिक्चर तर ठरवून जर संस्कार करायला लागलो तर अवघडच आहे.
आज मंडळाकडे जवळजवळ 7,700 कोटींच्या ठेवी आहेत फक्त, म्हणजे 7,700 कोटी काही कमी नाही आहे. 7,700 कोटी, 7,700 कोटींच्या FDs आहेत आणि जो दरवर्षी उपकर जमा होतो त्यामधून त्या योजनांवर तो खर्च होतो आणि जो उरलेला हे असतो उपकर तो मग FD मध्ये कन्व्हर्ट केला जातो दरवर्षी.
थांबा थांबा, वडेट्टीवार साहेब एक मिनिट.
जी
वडेट्टीवार साहेब त्यांचं होदेमध्ये येतो, ते बराच वेळ हात वर करताय.
अध्यक्ष महोदय, बांधकाम कामगारांच्या संदर्भामध्ये या सभागृहामध्ये चर्चा सुरू आहे आणि या संदर्भामध्ये आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना दोनच प्रश्न माझे असे आहेत की बांधकाम कामगारांसाठी अनेक ठिकाणी थांबे नाही आहेत, जसे नाका कामगार अतुल भातखळकरजींनी ज्याचा उल्लेख केला, शहरांमध्ये अगदी छोट्या शहरांमध्ये सुद्धा, आणि उदाहरणार्थ लातूरचं जरी उदाहरण द्यायचं म्हटलं तर लातूर शहरामध्ये शिवाजी चौक या परिसरामध्ये हे सगळे कामगार थांबतात सकाळी आणि त्यांना तिथं थांबायची सुद्धा व्यवस्था तिथं नाही आहे. आणि म्हणून मंत्री महोदय, आपल्याला माझी अशी विनंती आहे किंवा प्रश्न आहे की महाराष्ट्रामध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जिथं आवश्यकता असेल आणि जिथं कामगारांना थांबायची व्यवस्था नाही आहे तिथं तुम्ही व्यवस्था करणार का आणि ती कशी करणार, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय माझा असा आहे की कामगारांसाठी रुग्णालयांची सुद्धा एक योजना केंद्र सरकारची आहे. केंद्र कामगार रुग्णालय मुंबई, पुणे, नागपूर या ठिकाणी हे आहेत, पण छोट्या शहरांमध्ये ही व्यवस्था नाही आहे. आणि म्हणून छोट्या शहरांसाठी जिथं रुग्णालय नाही त्या कामगारांसाठी शासकीय रुग्णालयांमध्ये काही व्यवस्था आहे का आणि नसल्यास ती तुम्ही कशी करणार, असे दोन अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारले आहे तर नाकाशेडच्या संदर्भात जे लहान शहर आहेत जसं किंवा जिल्हा ठिकाणं असतील, जसं आपण लातूर संदर्भात बोललात तर निश्चित आपण आपला प्रस्ताव द्यावा, आम्ही तपासून जर जागा अवेलेबल असेल तर निश्चित त्यामध्ये निर्णय करू. आणि सोबतच आपण जे रुग्णालयाचा विषय मांडलाय तर यामध्ये ESIC जे आहे ते आपल्या राज्यामध्ये हेल्थ डिपार्टमेंटच्या अंडर कार्यरत आहे, पण ग्रामीण भागातील सगळ्या कामगारांसाठी जे रुग्णालयाचा विषय आहे तर त्यामध्ये आम्ही हा विचार करतोय की आपल्या ग्रामीण भागातील PHC असतील, CHC असतील, उपजिल्हा रुग्णालय असतील, यामध्ये या सर्व सुविधा कामगारांसाठी सेपरेटली उपलब्ध करून देण्यात येतील का, याच्यावर आम्ही काम करतो.
राम कदम,
हा कामगारांच्या हिताच्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे आणि कामगार मंत्री जसं सन्माननीय सदस्य अतुल भातखळकरजी म्हणाले की सकारात्मक उत्तर देतात, म्हणून एक महत्वाचा मूलभूत प्रश्न मी त्यांना विचारेन की आज कामगार खात्यामध्ये जे आयुक्त आहेत, प्रश्नावरच येतो आलो, उपायुक्त आहेत किंवा कामगार खात्याचे मंत्री आहेत, त्यांना खऱ्या अर्थानं काय अधिकार आहे?
डायरेक्ट प्रश्नावर या, फार कमी वेळ राहिला.
तो माथाडी बोर्डाचे जे अध्यक्ष आहेत ते निर्णय घेतल्याच्या नंतर त्या निर्णयावर सुनावणी घेण्याचा अधिकार ना उपायुक्ताला आहे, ना आयुक्ताला, ना कामगार मंत्र्याला आहे. अध्यक्ष महोदय, एवढी सगळी खाती आहेत, हे एकमेव खातं असं आहे की माथाडीच्या नावावर ते माथाडी बोर्डाचे 10च्या 10 अध्यक्ष आहेत, त्यांनी भ्रष्टाचाराचा त्या ठिकाणी हैदोस घातलाय. माझं सरकारला, कामगार मंत्र्यांना विनंती आहे की माथाडीच्या संदर्भामध्ये आयुक्तांना अधिकार असले पाहिजेत, उपायुक्तांना अधिकार असले पाहिजेत आणि त्यांनी निर्णय घेतल्याच्या नंतर ती सुनावणी घेण्याचा अधिकार कामगार मंत्रालयाला असला पाहिजे.
हा प्रश्न बांधकाम का,
पण या ठिकाणी ते डायरेक्ट न्यायालयात जातात अध्यक्ष महोदय. तर अशा प्रकारचं धोरण, अशा प्रकारचा नियम कामगार मंत्री आणि सरकार करणार का, हा स्पेसिफिक प्रश्न आहे माझा.
अहो साहेब, बांधकाम कामगाराविषयी स्पेसिफिक प्रश्न आहे, हा माथाडी कामगारांचा विषय नाहीये.
अहो कामगार मंत्री आहेत, एक मिनिट, कामगार अध्यक्ष महोदय, कामगार मंत्री आहेत, कामगार खात्याशी संबंध आहे, माथाडीचे कामगार पण कामगारच आहेत.
चला पुढे. नाही, पण स्कोपच्या बाहेर जायचं नाहीये, स्कोपच्या बाहेर जायचं नाहीये. चला, कोण राहिलंय? कोण राहिलंय? चला बोला.
अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की
योगेश सागरजी, तुम्हाला बोलायचं आहे ना?
बांधकाम कामगारांना आपण,
त्यांचं झाल्यावर, योगेश सागर त्यांचं झाल्यावर, त्यांचं झाल्यावर देतोय, त्यांचं झाल्यावर.
अध्यक्ष महोदय, बांधकाम कामगारांना शासन
धोरण बनवेल, कामगार आयुक्तांना अधिकार देईल, कामगार मंत्र्यांना अधिकार देईल. काय चुकीचं आहे यात?
अध्यक्ष महोदय, आदरणीय रामभाऊ फार पोटतिडकीने विषय मांडतात आहे. माथाडी कायद्याबद्दल बरेचसे धोरणामध्ये बदल करण्याचं सरकार विचाराधीन आहे. आपण त्यामध्ये काम सुद्धा करतोय आणि लवकरच याच्यावर काही ना काही, हो रामभाऊ, लवकरच त्यावर काही ना काही निर्णय होणार आहे.
ठीक आहे,
आम्ही त्याच्यावर काम करतोय आणि लवकरात लवकर निर्णय होईल,
अध्यक्ष महोदय, बांधकाम कामगारांना आपण विविध योजनांद्वारे अनेक लाभ देतो.
बोला.
शासनाद्वारे बांधकाम कामगारांना जी मदत आपण केलेली आहे ते खरंच लाभार्थी कामगार आहेत की नाही याचा शासनाजवळ काही रिपोर्ट आहे का? कारण की माझ्या माहितीनुसार जे कामगार नाहीत अशा लोकांना सुद्धा शासनाचा लाभ मिळालेला आहे आणि ती यादी माहितीच्या अधिकारात मिळालेली आहे. या संदर्भात मंत्री महोदय काही चौकशी करतील का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
ठीक आहे, उत्तर.
तपासून कारवाई करू.
चला योगेश सागरजी,
प्रश्न मी विचारलाय, मीच बसतो.
अध्यक्ष महोदय, या सगळ्या विषयामध्ये आता वेळ कमी आहे. माझी अध्यक्ष महोदय, माननीय कामगार महोदय, मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून एक मागणी आहे की स्थानीय स्तरावरती प्रत्येक जिल्ह्यावरती हे कार्यकारी मंडळ वरती काम करते.
होऊ दे ना बाकी सगळ्यांचं.
अध्यक्ष महोदय, कामगार मंडळ स्थापित केलं आहे, ते त्याचं मॉनिटरिंग, त्याचं चाललेलं कामाच्या संदर्भामधली पारदर्शिता, लाभार्थींना वंचित लाभ बरोबर मिळत आहेत की नाही हे बघण्यासाठी जे NGO असतात, सरकारी अधिकारी असतात, कामगार प्रतिनिधी आणि स्थानिक आमदार त्यांची एक समिती प्रत्येक जिल्ह्यामध्ये नेमून याचा मॉनिटरिंग अहवाल प्रत्येक 3 महिन्यांनी समितीकडे, कल्याणकारी मंडळाकडे स्थापित करण्याच्या संदर्भात मंत्री महोदय समिती करणार का?
होय.
चला सत्यजित देशमुख,
अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत मी आपल्या आदरणीय कामगार मंत्र्यांना हे विनंती करतोय की सानुग्रह अनुदानाच्या संदर्भातला सुद्धा विषय आपण मांडला होता, प्रश्नामध्येच होता, त्याच्या बाबतीतलं उत्तर आलेलं नाही. सानुग्रह अनुदानाच्या संदर्भात मागच्या कामगार मंत्र्यांनी घोषणा केली होती, तर त्याचं लवकरात लवकर अंमल करणार आहात का, तो प्रश्न विचाराधीन आहे का?
लवकर घ्या, लवकर घ्या,
आणि दुसरं, ज्यांनी ज्यांनी ज्या कामगारांनी थंब केलेला आहे त्या कामगारांचे असणारे वैयक्तिक लाभाच्या असणाऱ्या ज्या काही बाबी आहेत.
संपला वेळ. प्रश्न उत्तराचा तास.